18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. बघा काय ते.
बघितलं का महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काय म्हणतायत ते? ते मतदार राजाला म्हणतायत की जर तुम्ही माझे 18 उमेदवार जिंकून नाही दिले तर मी तुम्हाला निधी देणार नाही. अहो दादा, तुम्ही विसरलात वाटतं. जो उमेदवार जिंकून येतो ना तो उमेदवार सगळ्यांचा असतो, मत दिलेल्यांचा पण असतो, नाही दिलेल्यांचा पण असतो. आणि चला, एका मिनिटासाठी तुम्ही जे बोलतायत ना ते मी मान्य करतो. मग तसं बघितलं तर मोदीजींना 60% भारतीय वोट देत नाहीत. मग का मोदीजी 60% भारतीयांना निधी देत नाहीत का? मोदीजींचा तर नारा आहे सबका साथ सबका विकास. प्रेक्षको, तुम्ही सांगा आता दादाच्या या दादागिरीवर तुमचं म्हणणं काय? आपल्या लोकशाहीसाठी हे सगळं चांगलं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.